खरं नाही.
हो हो.
तिथं गेलो लाईन मध्ये, म्हणजे जोरा जोरात खोकलायला लागलो, बंद दे पराले आपापल्या घराकडे.
हो का, मस्त केलं ना मी काय म्हणतो बाबू, तू नाही का आंघोळ करून घे आता बाहेरून आला तर.
पण मग दुकान हा दे. हा
मी नाही का हे किराणा ठेवून देतो आणि भाजीपाला नाही का गरम पाण्यातून काढून घेतो.
हो.
हा ठीक आहे ना बाबू? या आवाज कुठून येत आहे रे?
अहो आपल्या गावामध्ये कोरोनाची साथ चालू आहे, कोणतरी पॉझिटिव्ह निघलं असेल, त्याला न्यायला आली हो गाडी.
हा. हो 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 हो, तसंच काहीतरी असं.
आपल्याला काय करायचं आहे, चाल घर नोये
शेवंताबाईचं हेच का घर?
हो होय ना रे इकडं. हो साहेब, हेच आहे सेवा शेवंताबाईचं घर.
शेवंताबाईचं घर आहे ना?
हो हो
अं, मी अं, उपजिल्हा रुग्णालय बोरा आपल्या अं, उमरेडवरून आलेला आहो.
हो.
आले का?
अं, तुमच्या घरचं तक्रार आली आहे, अं, आपल्या गावातून माझ्याकडे तक्रार आली आहे की तुमचा मुलगा जो आहे हा किराणा दुकानावर खोकलला, त्याच्यामुळे आम्हाला त्याची कोरोना टेस्ट करावं लागेल.
हा हा. पण नाही ना साहेब, माघारी कोणाला काहीच नाही झालं, सर्दी नाही, खोकला नाही, ताप नाही, सगळे चांगलेच तर आम्ही घरी.
हे तुमचं सगळं बरोबर आहे, पण आम्हाला आम्हा- आमची प्रोसिजर करावं लागते. चेकअप सर्वांचं तुमच्या सदस्यांचं करावं लागते. या समोर या, आम्हाला फक्त चेकअप करू द्या.
बरं ठीक आहे ना साहेब.
अकरा. हां, तुम्ही निगेटिव्ह आहात.
झालं का बरं?
ए झालं नाही, तू इकडे ये, लवकर ये, तुझा चेकअप करायचा. या, तू गेलता ना किराणा दुकानात, खोकलला ना?
गेलतो एक वेळा खोकलं थोडस असं, दोन वेळा खोकललो, लय वेळा खोकलो जा.
एकच वेळा का? फक्त दोनच वेळा? ए चल कर, वर्तमान कर. अबे हा नाही थांब ना, तू पॉझिटिव्ह निघालाय. ताई घाबरू नका, तुमचा मुलगा पॉझिटिव्ह निघाला, याच्यामुळे तुम्हाला त्या मुलाला आम्ही अ, रुग्णालयात नेतो आणि त्याच्यावर योग्य उपचार करून पंधरा दिवस फक्त क्वारंटाईन ठेवावं लागते याला.
नाही नो साहेब, मग नका ना साहेब, नाही ना साहेब, नाही ना साहेब.
नाही नाही, चल चल.
अरे देवा, माया कोणाले नेलं बा बाई.
शेवंताताई, अ, आम्ही तुमच्या मुलाला नेलं होतं, क्वारंटाईन ठेवलं आम्ही पंधरा दिवस, त्याचे योग्य उपचार केला.
हो साहेब.
मात्र या कोरोनाच्या काळामध्ये तुमचा मुलगा दगावला हो.
अरे देवा,
माऊली तू माऊली, माऊली उन्हामध्ये सावली. आ, आ, माऊली तू माऊली, माऊली उन्हामध्ये.
बघितलं मंडळीनो, कोरोनाच्या काळामध्ये आपला हलगर्जीपणा योग्य नव्हता. आपण हलगर्जीपणा केला, त्याच्यामुळे गावामध्ये एकाला लागण झाली आणि एकाला लागण झाल्यामुळे अख्खा गाव सगळा पॉझिटिव्ह होत गेला आणि अनेकांचे जीव या कोरोनाच्या काळात गमावं लागलं. अनेक वृद्ध मरण पावले, अनेक यंग यंग म्हणजे युवा तरुण मरण पावले. म्हणून आपण जर हलगर्जीपणा नसता केला, आपण कोरोनाचे नियमाचे पालन केले असते तर अशा पद्धतीचे कृत्य आपल्या गावामध्ये आपले जीव गमावावे लागले नसते. हे सगळं गमावत असताना भाऊनी कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सवंगड्यांना घेऊन, आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन कोरोनाच्या काळात देखील चांगल्या पद्धतीने काम केलं. ज्या ठिकाणी सिलेंडर उपलब्ध नव्हते त्या ठिकाणी सिलेंडर उपलब्ध करून ठेवले. ज्या ठिकाणी ऑक्सि ज्या ठिकाणी बेड मिळत नव्हते त्या ठिकाणी बेड उपलब्ध करून दिले. ज्या ठिकाणी औषधी उपचार होत नव्हता त्या ठिकाणी औषधी उपचार पुरवण्याचं काम हाती घेतलं. आणि असे काम करत असताना त्यांना देखील लागण झाली होती आणि त्या भाऊ देखील कोरोना पॉझिटिव्ह झाले आणि त्यांनी देखील पंधरा दिवस क्वारंटाईन राहिले. भाऊला लागण झाल्यामुळे त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आईला देखील लागण झाली आणि आईला कोरोनाची लागण झाल्यामुळे त्यांची आई मरण पावली. आई मरण पावल्यामुळे भाऊला देखील दुःख झालं. मात्र ते दुःख सावरत आपल्या क्षेत्राचा विकास करायचा, आपल्या क्षेत्रात काम करायचं म्हणून त्यांनी काम सतत सुरू ठेवलं. आणि ज्या सरकारच्या योजना आहे हे घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, आपल्या ऑफिसच्या माध्यमातून त्यांनी काम केलं.
वेळेवर वेळेवर फोन केला का आता? सकाळी फोन केला का?
तर नुकतीच आता आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेली सुंदरशी योजना जी आपल्या महिलांसाठी सरकारने काढली तिला म्हणतात लाडली बहीण योजना.
हो, सकाळी फोन आलता. तर पहिले स्टार्टिंगला सांगत ना, कोणी पोरगी गिरगी असेल तर दत्तक घेतो म्हणे.
या लाडली बहीण योजनेचा आपल्या गावामध्ये काय प्रभाव पडला याचा सुंदर चित्रित करणारा कॉमेडी नाटक घेऊन येतोय आपल्या समोरील दृश्याच्या माध्यमातून.
हा? कोणी पोरगी गिरगी काही असेल तर दत्तक घेतो म्हणे. तू कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगला झालो. त्या म्हणजे पोटूच्या काम करायचं ना. हो, त्या दिवशी गेलतो ना मी. का म्हणे? त्या दिवशी गेलतो मी.
बे पोट्टेवा, आज मै माय निंदायला गेली. मागे चला तुम्ही, आपण सगळेजण दिवसभर टीव्हीवर कार्टून पाहू. अबे चला ना बे, होतं म्हणा बे. आता लावतो मोटू पतलून टीव्ही लावतो पा. कुठं जॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा जॉन, अभी मोटू पतलू देखना है. उहू, अबे मार ना बे, मार मार, डाव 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 डाव, अबे डाव डाव.
पोट्ट्या, उठला सुटला लावला टीव्ही, उठला सुटला लावला टीव्ही. तुला का घरात अभ्यास नाही का रे? रिमोट दे मला. भोपल सुद्धा रिमोट दे, रिमोट दे ना पोट्ट्या, रिमोट दे ना. झोप नाही का खाली लपवून ठेवलं रिमोट? रिमोट दे. घरात आहे. का कुत्र्यासारखं भुकून राहिला पोट्टा. लेकाचं बैताड. माय, आपल्या सरकारनं नाही का नवीन योजना चालू केली म्हणते लाडक्या बहिणीची. पहा लागेल मला बी काय व्हायचं. क्लिक.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये नुकतीच लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या लाडक्या बहीण योजनेमध्ये संपूर्ण महिलांना महिन्याला द पंधराशे रुपये मिळणार आहे. तर संपूर्ण महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर करावे असा महाराष्ट्र शासनाचा आदेश आहे. नमस्कार. आजचे बातमीपत्र संपले.
ओ my बाई, मायले पंधराशे पंधराशे रुपये भेटणार. माय, मी कोणाला सांगू हा? हा, माय मैत्रीण नाही का रुपा, मी नाही का तिलेच बोलवतो. रुपा, अवे रुपा.
काय झालं ग?
अव मी का म्हणता, तुला ऐकलं नाही का? बायले नाही का पंधराशे पंधराशे रुपये भेटणार आहे महिन्याचे.
कशाचे ग?
अव आपल्या सरकारनं नाही का नवीन योजना चालू केली म्हणते लाडक्या बहिणीची.
यायचा एक ग्रुपच नाही आहे.
हो का? मग काय करावं लागेल?
अरे ते हे गाडी आहे, गाव गावगाव फिरत आहे.
अव मी काय नाही, मी काय म्हणता, मी फॉर्म भरून राहिली, तू बी भर म्हणलं.
संध्याकाळी काय गावात काय काय गावात कार्यक्रम आहे?
हो.
हा भरतो ना?
हो.
मी काय म्हणतो, आपण सकुले बी बोलवून घेऊ का म्हणते, तर तिले विचारू.
हो, दे ना आवाज तिला पण.
हो, सोबत सोबत झाले होते.
हो.
सकू, अवे सकू.
आव या ना वा बाई.
आले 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 व बाई. अहो होय ना तिकडं. काय झालं बाई, सकाळी सकाळी काय झालं माझ्या घरी?
अव मी काय म्हणता, आपल्या सरकारने नाही का नवीन योजना चालू केली म्हणते लाडक्या बहिणीची.
हो का हो, मला सगळंच माहित आहे बाई, लाडका बहिणी ते पंधराशे रुपये भेटणार आहे म्हणून.
हा हा
तू भरता का फार्म?
हा तर हो, मी बी भरून राहिली.
आणि तू भरते का व?
मग
हा पण मी नाही भरत बा, मला नाही भरायला जमलं, मी नाही भरत.
माय काऊन वा?
काऊन म्हणजे माझ्या नवरा विरोधी पार्टीचा आहे बाई, माझा नवरा.
अमाय, मग त्याला काय झालं बाप्पा?
त्याला काय झालं म्हणजे माझ्या नवरा विरोधी पार्टीचा आहे आणि मी जर का फार्म भरला तर माझ्या नवरा त्याला कुदावून नाही का मला.
माय कशी आहे व तू, भर ना चांगली, तेवढे तेलाच्या पिप्यासाठी होऊन जाते.
बरं माझ्या नवऱ्याला विचारून पाहतो. ओ डबूजे बाप्पा, ओ डबूजे बाप्पा,
हॅलो, कायला आवाज दिला?
कायले आवाज दिले म्हणून राहिले. बाया कावका लाडका बहिणीचा फार्म भरताय म्हणते, मी भरू का फार्म?
हा, लई शायनी झाली का?
अरे
मोठी फार्मा भरणार गेली. हे का सरकार पैसे देते काय बाई आईले? नुसतं योजना करते काय, एक रुपया देत नाही. हे सगळं फुशी आहे, फुशी.
आई हो सर, फुशी नाही तर भुशी भरून टाकतो, भेटल भेटल नाही तर नाही भेटल.
हा, अहो कसं आहे, भरायला काही हरकत नाही, तूही भरला असता, पण कसं आहे, मी हा विरोधी पक्षाचा माणूस.
हम्म हम्म हा
जर का तू फार्मा भरला आणि गावातल्या आपल्या विरोधकांना जर माहीत झालं की याच्या बायकोनं फार्मा भरला तर मी काय इज्जत राहील गावात?
बिलकुल आहे, माझ्या नवऱ्याची इज्जत डाऊन नाही झाली पाहिजे. अरे माझ्या नवरा चांगला दिसला पाहिजे म्हणून माझ्या नवऱ्याचा मिशा एक केस नाही पिकू देत मी, मग फटकन डाय मारून देतो.
हा
ए, हे सांगायची विचार करा होय.
हम्म बिलकुल माझ्या नवऱ्याचा इज्जतीचा प्रश्न आहे, तुला भरायचं भर, मी नाही भरत.
हा भरणार झालं बाप्पा.
आली मोठी इकडं
हो इकडं. माय बाई, मला लाडक्या बहिणीचे पैसे आले. हा, मला पैसे आले, तीन हजार रुपये आले. माय मी कोणाला सांगू हो? हा माय मैत्रीण आहे का रुपा, मी का तिलेच बोलवतो. रुपा, अवे रुपा,
आली ग आली.
अवा आली का वा?
काय झालं ग?
मी का म्हणता, मला नाही का लाडक्या बहिणीचे पैसे आले ना तीन हजार रुपये.
हो का?
हा.
मला आले का नाही तर माहीतच नाही. माझ्यावर बँकेचं कर्जच लय आहे, तेच मेसेज येते, मी पाहतच नाही. घे माझा मोबाईल, पाय बरं.
अहो माय बाई, तुला बी तर आले वा, तुला बी आले ना.
हो, आपण नाही का चांगलीच जडवतीची दे आवाज.
सकूले बोलू. हा. सकू, अवे सकू.
आले ग बाई आले. काय झालं बाई, सकाळी सकाळी सक्कू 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 करत राहायचा का? सकाळी सकाळी दुसरे काम नाही का? चांगलं सकाळी सकाळी देवाचं नाव घ्यावं, देवाकडे जावं.
ए का बोलली हो तू?
अहो म्हणजे देवाकडे जावं, देवाचं नाव घ्यावं म्हणलं.
हा तेच म्हणलं.
हम्म कोणतं काम होतं सकाळी?
अव मी का म्हणतो, आम्हाला लाडक्या म्हणजे तीन तीन हजार रुपये आले म्हणलं.
मा आले का हो तुम्हाला तीन तीन हजार रुपये?
मग नाही तर का.
बंद बकरा बा नवऱ्याला भरतो म्हणून तुम्हाला भरोसा नाही दिला. पण अ डापूचे बाप्पा इकडे या बरं बाहेर तुम्ही. अ डापूचे बाप्पा ये बाहेर.
आलो आलो. काय नाही नुसती कातावून राहिली सकाळी सकाळी. ते धानाला निंदा आहे तो काय मधला थे नाही होत. या चुगलखोर बायाच्या मागे लागते नुसती.
चुगलखोर आहे का हो तुम्ही?
नाही ना वाटतं का हो तुला?
नाही आहे चुगलखोर.
काय आवाज याला सांग.
कायले म्हणता ह्या बायाला तीन तीन हजार रुपये भेटले लाडक्या बहिणीचे. मी नाही फार्म भरला तर मला नसते भेटले का?
हा
तुमच्या बाईने भरला फार्म मी ना.
बर, त्या दोघीले भेटले असेल तर तुले कोणतं दुःख होत आहे?
मले दुःख याचा नाही आहे का मले भेटले नाही म्हणून, पण ह्या भवानीला भेटले ना म्हणून मला राग येऊ राहिला.
हा
कशी जळ कुकडी आहे बाप्पा.
हम्म आता ह्या गावात जाऊन सांगन मला भेटले मला भेटले, आणि मी काय करू आता?
बर मी का मग पाय त्या दोघीले भेटले असेल लाडक्या बहिणीचे पैसे म्हणून ते काय या सरकारला मतदान करणार आहे का?
माय काऊन नाही हो भाऊजी, ज्याचं खाऊ मीठ त्याचं बटन दाबावणी.
हा
हम्म तुम्हाला तीन तीन हजार भेटले तर तुम्ही दाबान बटन. आता मला भेटले ना मी का दाबू?
बघितलं म्हणजे अशा पद्धतीचं वातावरण आपल्या या गावामध्ये तापलं होतं. कोणी विरोध करत होता या योजनेचा आणि कोणी पॉझिटिव्ह भूमिका दाखवत होते तर कोणी निगेटिव्ह. मात्र इथल्या सरकारने ही योजना काढली महिलांच्या सन्मानासाठी, मात्र शब्द दिलेला पूर्ण केला आणि महिलेच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा केले आणि समोरच्या महिन्याचे देखील त्यांनी करणार आहे. म्हणून दिलेला शब्द पाळला. आणि हे असाच आपल्या क्षेत्राचे माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी देखील दिलेले शब्द अनेक ठिकाणी जाऊन पाळले आणि आपले सामाजिक काम सुरू ठेवले. म्हणून मला राजूभाऊच्या संदर्भात मला म्हणावंसं वाटतं की राजूभाऊ तुम आगे बढ़ो, राजूभाऊ तुम आगे बढ़ो, राजूभाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, शिक्षणाचा वादा आमचा राजू दादा, आरोग्याचा वादा आमचा राजू दादा, विकासाचा वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, राजू दादा, राजू दादा. आम्ही हसत खेळ आपल्या काम प्रत्येक काम आपण सांगितलं आहे. तो सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी आपल्या आम्हाला.